गेली अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाची लॉटरी लागल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी ठाणे, पालघरसह मुंबईत आपल्या पक्षाचा प्रभाव वाढवण्याचा मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केलाय. यात मुंबईत त्यांना फारसं यश आलेलं नसलं तरी सुद्धा ठाणे व पालघरमध्ये मात्र शिंदे सेना अधिक मजबूत करण्यात शिंदे यशस्वी झालेले आहेत. मात्र आता राज्यात भाजपचा मुख्यमंत्री झाल्यामुळे या दोन्ही जिल्ह्यात आपल्या पक्षाची ताकद वाढवण्यासाठी devendra fadnavis यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत. पण शिंदेंचा प्रभाव कमी झाल्याशिवाय भाजप वाढणार नाहीत हे ते जाणून आहे. आणि म्हणूनच आता आगामी मनपा निवडणुकीपूर्वी नवी मुंबईतील ज्येष्ठ नेते गणेश नाईक यांना ठाणे पालघरच्या मैदानात उतरवून शिंदे सेनेला शह देण्याची रणनीती भाजपनं आखली आहे. आता त्याला शिंदे सेना कसं प्रत्युत्तर देते याबद्दल जाणून घेऊयात मिशन पॉलिटिक्स मधून. नमस्कार, मी समीक्षा. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत राज्यात पुन्हा महायुतीची सत्ता आली. केवळ सत्ता आली नाही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तब्बल दोनशे सदोतीसहून अधिक मतदारांचं बळ महायुतीच्या तिन्ही पक्षांना मिळालंय. म्हणजे आता राज्यात अगदी बोटावर मोजण्या इतकेच विरोधक उरलेत. उरल्या सुरल्या पन्नास आमदारांपैकी अजून कुणी गळाला लागतंय का याचेच प्रयत्न युतीच्या नेत्यांकडून केले जात आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पाच वर्ष सत्ता चालवताना विरोधकांचं फारसं भय किंवा धास्ती राहिलेली नाही, पण विरोधकांपेक्षा सत्तेतील मित्र पक्षांचं भय मात्र त्यांना आहे. महाराष्ट्रातील राजकारणाला दगाबाजीचा इतिहास असल्यामुळे सत्तेतील मित्रपक्ष फारसे वरचढ होऊ नयेत यासाठी भाजपचे सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत. प्रबळ बहुमत मिळाल्यानंतरही एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदासाठी व गृह खात्यासाठी जे नाराजी नाट्य केलं त्यावरून हे मित्रपक्ष आपल्याला कधीही अडचणीत आणू शकतात याबाबत फडणवीसांना शंका आहे. म्हणूनच मित्र पक्षाची ताकद फार वाढणार नाही, किंबहुना पुढच्या निवडणुकीपर्यंत राज्यात सगळीकडे शतप्रतिशत भाजपचाच विस्तार व्हावा या दृष्टीनं या पक्षाच्या हायकमांड पासून ते बूथ प्रमुखांपर्यंत प्रयत्न सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आगामी मनपा जिल्हा परिषदा निवडणुका स्वबळावर लढण्याची तयारी भाजपनं सुरू केली आहे. विरोधकांसोबतच मित्रपक्षांनाही नामोहरम करण्याची भाजपची रणनीती एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यापासून सुरू झाली आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. गेल्या अडीच वर्षात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी आपल्या ठाणे व शेजारच्या पालघर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर निधी खर्च करून इथं मतदार कार्यकर्त्यांचं भक्कम नेटवर्क उभं केलंय. आधीपासूनच ठाणे हा शिंदेंचा बालेकिल्ला होताच, तो अधिक भक्कम करून शेजारच्या पालघरवरही शिंदेंनी प्रभाव वाढवला होता. आता शिंदे मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाल्यानंतर या दोन्ही जिल्ह्यात भाजपचा प्रभाव वाढवण्याची तयारी सुरू केली आहे. शिंदेंना तिथं शह देण्यासाठी भाजपनं पूर्वाश्रमीचे शिवसैनिक असलेल्या गणेश नाईकांना मैदानात उतरवलंय.
गणेश नाईक मूळ नवी मुंबईतील, तिथं त्यांचं चांगलं वर्चस्व. या नाईकांचा मंत्रिमंडळात समावेश झाला तेव्हाच शिंदेंना शह देण्यासाठी त्यांना मंत्री केल्याचे संकेत मिळाले होतेच. आता याच नाईकांना फडणवीस यांनी पालघरचं पालकमंत्री करून तेथील शिंदेशाहीला धक्का देण्यासाठी एक पाऊल उचललंय. गणेश नाईक हेही राजकीय दृष्ट्या अतिशय महत्वाकांक्षी नेते आहेत. फडणवीस यांनी नवी मुंबई सोबतच पालघरची जबाबदारी दिली असली तरी तेवढ्यावरच न थांबता आता नाईकांनी ठाण्यातही आपलं वर्चस्व निर्माण करायला सुरुवात केली आहे. ज्या ठाण्याचं एकनाथ शिंदे पालकमंत्री आहेत तिथंच जाऊन जनता दरबार घेण्याची नुकतीच घोषणा त्यांनी केली आहे. ठाण्यातील भाजपच्या एका मेळाव्यात ते म्हणाले, देशात एक काळ असा होता की जेव्हा ओनली विमल ही जाहिरात सर्वत्र गाजत होती. आता देशात ओनली कमळ हा एकमेव नारा सर्वत्र घुमतोय. ठाणे शहरात भविष्य काळात सुशासन हवं असेल, चोवीस तास पाणी हवं असेल तर ठाण्यातही ओनली कमळ हा नारा घुमायला हवा. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री devendra fadnavis आणि पक्षानं जर मला ठाण्याची जबाबदारी दिली तर तुमचं जगणं सुरळीत करण्याची मी तुम्हाला शब्द देतो, असा शब्दात नाईक यांनी अप्रत्यक्षपणे ठाण्यात स्वबळावर मनपा निवडणूक लढवण्याचं रणशिंगच फुंकलंय. वर्षानुवर्षे शिवसेनेच्या ताब्यात असलेल्या मुंबई, ठाणे या मनपा ताब्यात घेण्याचं भाजपचं स्वप्न आहे. पण मुंबईची राजकीय परिस्थिती पाहता तिथं भाजपला हे स्वप्न पूर्ण करता आलेलं नाही. मागच्या मनपा निवडणुकीत स्वतंत्र लढून भाजप शिवसेनेच्या जवळ जाऊन पोहोचली होती, पण तरीही दोन जास्तीचे नगरसेवक निवडून आणून शिवसेनाच मोठा भाऊ ठरली होती. तेव्हाच्या राज्याच्या सत्तेतील अपरिहार्यता लक्षात घेऊन फडणवीस यांनी शिवसेनेला मुंबई मनपाची एक हाती सत्ता दिली होती. पण ठाण्यात मात्र भाजप तेवढंही यश मिळवू शकलेलं नाही. गेल्या दोन अडीच वर्षांपासून मात्र ठाण्यावर भाजपनं विशेष लक्ष केंद्रित केलंय. आमदार संजय केळकर, माजी मंत्री रवींद्र चव्हाण, निरंजन डावखरे या नेत्यांनी ठाणे भाजपच्या ताब्यात हवं असा आग्रह सुरू केलाय. त्यासाठी आधी त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळी ठाणे व कल्याण या दोन्ही मतदारसंघावर दावा केला, पण तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असल्यानं त्यांच्या प्रयत्नांना यश आलं नाही. नंतर लोकसभेत पराभव झाल्यामुळे तडजोडीच्या भूमिकेत असलेल्या भाजपला विधानसभेलाही ठाण्याच्या बाबतीत फारसा हा आग्रह करता आला नाही. पण आता मिळालेल्या बहुमताच्या ताकदीवर ठाणे मनपा मात्र शिंदेच्या ताब्यातून हिसकावून आणण्याची तयारी भाजपनं केलेली आहे आणि त्यासाठी तितक्याच ताकदीचा नेता गणेश नाईक यांच्याकडे भाजपनं नेतृत्व सोपवल्याचं दिसून येत आहे. आता भाजपच्या या खेळीला एकनाथ शिंदे कसं प्रत्युत्तर देतात ते पाहणं महत्वाचं आहे. जसं शिंदेच्या बालेकिल्ल्यात घुसून भाजप त्यांना आव्हान देण्याच्या तयारीत आहे, तसंच भाजपच्या ताब्यात असलेल्या मनपात शिंदे सेनेकडूनही त्यांना आव्हान दिलं जाऊ शकतं. विशेषतः मुंबई मनपासाठी भाजपला शिंदे सेनेची गरज आहे. जर शिंदे सेनेनं भाजपचे मुंबईत नाक दाबलं तर मात्र ठाण्यात ते तोंड उघडू शकतात. तशी रणनीती शिंदे सेनेकडून आखली जात असल्याचं त्यांच्या गोटातून सांगण्यात येत आहे. किंवा भाजपचे दिग्गज नेते ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत तिथं जाऊन शिंदे सेनेचे मंत्रीही जनता दरबार घेऊन जशास तसं उत्तर देऊ शकतात. अजून मनपा निवडणुकांना किमान सहा आठ महिने आहेत, तोपर्यंत सत्ताधारी पक्षांमध्ये असे कुरघोडीचे प्रयोग होत राहतीलच. त्याचा शेवट होतोय कुठे याकडेच संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असेल.